तर नमस्कार मित्रांनो, 009 नाद बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, भव्य दिव्य निमसोड ओपन मैदानात आहे. मित्रांनो, गुलालासाठी पात्र झालो आहे भवानी शंभू. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय सांगताल, आज गाडीला स्पीड कसं लागलेलं?
चांगली गाडी पळाली, चांगला स्पीड लागला, चांगली पळाली आणि जोर गाडी पळाली.
काय म्हणजे नियोजन कोणी केलेलं आजचं?
नियोजन आमचे मित्र हर्षद दळवी आणि आकाश राऊत, कैलास मालक आणि हर्षद पोल, अक्षय पोल, तर त्या चौघांनी केलं होतं नियोजन.
हा. हा हा. काय म्हणजे कसं सांगताल आज ड्रायव्हर कोण होतं?
सोन्या ड्रायव्हर आपला आबाईच्या वाडीचा.
होय. काय ते दिलदाराविषयी काय सांगताल सोन्या ड्रायव्हर?
सोन्या आमची म्हणजे आत्ता नाही, 7-8 वर्ष आले, तोच आमची कंटिन्यू गाडी हाकलतो.
हा हा.
काशी असल्यापासून आमची गाडी तोच हाकलतो सोन्या.
हा हा. काय म्हणजे शंभू बऱ्याच दिवसात आज गुलाल मिळाला, काय म्हणजे एक आनंद काय सांगताल?
गुलाल आम्हाला सतत चालू आहे, 9 मैदान आम्ही गुलालातच आहे.
हा.
गुलाल आम्हाला कंटिन्यू चालू आहे. फक्त आज मोठ्या मैदानात आम्ही राहिलो फायनलला. आज चांगली गाडी पळाली, चांगल्या गती लागली.
म्हणजे आज जी जोडी पाहिली ती माग पाहिली का जोडी?
मागं पळाली ना, उर्मिला ताईंचं मैदान ठेवलं होतं चिंचाळे, तिथे क्वार्टर फायनलला आपण 1 नंबर केला होता.
हा. हा.
म्हणजे गाडी फॉल झाली पण आम्ही पळून 1 नंबर केला होता.
तिथलं गाडीचं स्पीड आणि इथलं गाडीचं स्पीड कसं गाडीला स्पीड लागलं?
तिथे भरपूर स्पीड लागला होता, पण आज जास्त गती लागली. मैदान चांगलं आहे म्हणून चांगली गती लागली पाहिजे.
हा हा. काय म्हणजे आज मैदानाविषयी काय सांगता?
मैदान खूप चांगलं आहे, पाठी चांगली आहे, बैलाला पळायला पाठी आहे. तसे लांबी पल्ला पण नाही आणि शॉर्ट पल्ला पण नाही.
काय म्हणजे
मालकाचं नाव प्रवीण शेठ राऊत बदलापूर, आकाश राऊत बदलापूर आणि अक्षय पोल आकाश नगर आणि हर्षद पोल आकाश हे चौघ मालक आहेत बैलाचे.
हा. काय म्हणजे एक संघर्षाचा काळ काय असतो?
संघर्षाचा काळ पण आम्ही बघितलेला आहे आणि संघर्षामधून आम्ही निघून आलेलो आहे आणि आता आम्हाला यश भेटतंय.
हा.
आमच्याकडे ह्याच्या पहिले काशी पळाचा, थोडी त्याच्या पायामध्ये इजा झाली, आम्ही संघर्षाचा काळ बघितला, त्यात आम्ही आमचा बैल वारला पण त्यानंतर आम्ही ही वस्तू घडवली.
हा. हा.
हे दोन भावांनी घडवली, हर्षद पोल आणि आकाश आपला अक्षय पोल, या दोन भावांनी वस्तू घडवली आणि आज गुलाल आम्हाला मिळवून दिला दोघांनी.
काय हो, काही सतत गुलाल होत नाही, कुठं म्हणजे साध्य होत नाही, तर कशी वस्तू घडली काय सांगता?
मेहनत घ्यायला लागते, संयम ठेवायला लागतो आणि मेहनत घ्यायला लागते.
हा.
संयमशिवाय काहीच नाही.
काय आता पुढलं नियोजन कसं असणार?
म्हणजे आता तर काय सांगू शकत नाही. आता फायनल बघू कशी काय होते, किती लवकर होतं काय. आता पुढचं नियोजन समजू.
चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.